ठाकरे बंधूंची युती झाल्यास मुंबई महानगरपालिकेमध्ये सरशी होऊ शकते असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. कारण मनसेची मतं जवळपास 70 वॉर्डांमध्ये निर्णायक ठरू शकतात. 2024 मध्ये विधानसभा निवडणुकीत अनेक वॉर्डमध्ये महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांमधील मतांच्या फरकापेक्षा मनसेच्या उमेदवारांना अधिक मतं मिळाली आहेत. या 67 वॉर्डपैकी 39 ठिकाणी ठाकरे गट आणि 28 वॉर्डमध्ये महायुतीचे उमेदवार आघाडीवर आहेत आणि त्यामुळेच मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये राज आणि उद्धव ठाकरे यांची युती झाल्यास उर्वरित 28 वॉर्डमध्येही ठाकरे गटाला विजय मिळू शकतो. त्यामुळे इंडियन एक्सप्रेस वृत्तपत्राच्या विश्लेषणानुसार ठाकरे बंधू कसे सरस ठरू शकतात ते पाहूया. मुंबई महानगरपालिकेचे एकूण 227 वॉर्ड आहेत. 70 वॉर्डांमध्ये मनसेची मतं निर्णायक ठरू शकतात. कमी फरकानं आघाडीवर असलेल्या महायुतीच्या जागांवर मनसे गेम चेंजर ठरू शकते. तर मुंबईतील जवळपास 123 वॉर्डमध्ये मनसेची मतं दखलपात्र आहेत. मराठी बहुल वॉर्डांमध्ये राज ठाकरेंना मानणारा मतदार वर्ग मोठा आहे. तर कोणत्या वॉर्डमध्ये मनसेचं पारडं जड आहे ते पाहूयात आपण ग्राफिकच्या माध्यमातून. दिंडोशी वॉर्ड क्रमांक 43 मध्ये महाविकास आघाडीला महायुतीपेक्षा जास्त मतं आहेत. या ठिकाणी 1088 मतं महाविकास आघाडीला आहेत, तर मनसेच्या उमेदवाराला मतं 1728 आहेत. विक्रोळी वॉर्ड क्रमांक 121 मध्ये महायुतीला महाविकास आघाडीपेक्षा अधिक मतं 843 आहेत, तर मनसेला या ठिकाणीही 1096 मतं आहेत. जोगेश्वरी पूर्व वॉर्ड क्रमांक 57 मध्ये महायुतीच्या उमेदवाराला 482 तर मनसेच्या उमेदवाराला 918 मतं आहेत. जवळपास दुप्पट मतं या ठिकाणी देखील पाहायला मिळत आहेत. वांद्रे पूर्व वॉर्ड क्रमांक 92 मध्येही फरक खूपच मोठा बघायला मिळतोय. 623 महाविकास महायुतीमध्ये मतांचा फरक आहे, तर मनसेला 1004 मतं आहेत. आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांच्याकडनं आपण अधिक अपडेट जाणून घेऊयात. वैदेही, समजा मनसे आणि ठाकरेची युती झाली तर पालिकेची सत्ता पुन्हा एकदा ठाकरेंकडे येऊ शकते का?
सध्या जे विश्लेषण समोर येत आहे त्या विश्लेषणाच्या अनुषंगाने जर आपण विचार केला तर निश्चितच मुंबई महानगरपालिका ही निवडणूक ठाकरेंसाठी ही उजवी ठरू शकते, कारण ज्या पद्धतीचं खरं तर वातावरण मुंबईमध्ये बघायला मिळत आहे ते अतिशय वेगळं आहे. बघा, कुठलीही निवडणूक असेल, ती लोकसभा असेल, विधानसभा असेल, तर त्या प्रत्येक निवडणुकीचं गणित हे वेगळं असतं. स्थानिक स्वराज्य संस्था या निवडणुकीचं गणित देखील तितकंच वेगळं आहे, कारण या गणितावरच एकूणच प्रत्येक राजकीय पक्षाचं भवितव्य देखील अवलंबून आहे.
आणि अशा परिस्थितीमध्ये जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील तर निश्चितच त्याचा सकारात्मक परिणाम हा मुंबई महानगरपालिकेवर दिसून येणार आहे. कारण मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये येणाऱ्या वॉर्डमध्ये आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात मतदार जे आहेत ते मराठी आहेत, मराठी बहुल पॉकेट्स मोठ्या प्रमाणात आहेत आणि विधानसभा निवडणूक जी 2024 साली झाली होती त्या निवडणुकीमध्ये देखील याच मराठी पॉकेट्समधून ठाकरेंना मोठा फायदा झाला होता. त्या पलीकडे जर आपण बघितलं तर 28 असे वॉर्ड होते ज्या ठिकाणी महायुतीला फायदा झाला होता. मात्र हे 28 वॉर्ड असे आहेत की ज्या ठिकाणी राज ठाकरे यांच्यासाठी देखील एक चांगलं वातावरण आहे आणि जर राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येतील तर निश्चितच त्या 28 वॉर्डवर देखील ठाकरेंचा झेंडा फडकू शकतो असं मतही व्यक्त करण्यात आलंय. त्याच्यामुळे राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या युतीवर हे सगळं गणित अवलंबून आहे. कारण जर आपण बघितलं तर विक्रोळी एरिया आहे, गोरेगाव एरिया आहे, त्याचप्रमाणे जोगेश्वरी पूर्व आहे, असे अनेक खरं तर पॉकेट्स आहेत ज्या ठिकाणी मराठी बहुल एरिया आहे, वांद्रा पूर्व एरिया आहे, त्या ठिकाणी मराठी लोक मोठ्या प्रमाणात आहेत, मराठी पॉकेट्स म्हणून ओळखले जातात आणि खास करून राज ठाकरे उद्धव ठाकरे या ठाकरे ब्रँडवर विश्वास ठेवणारे अनेक लोक आहेत.
नक्कीच वैदेही, तर मुंबई महापालिकेमध्ये बघायला गेलीस तर ठाकरे बंधूंचा झेंडा नक्कीच फडकू शकतो, पण त्याच्यासाठी दोघांची युती होणं खूप महत्त्वाचं आहे.
त्याच्यामुळे हे
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.